RTO म्हणा किंवा वाहतूक पोलीस, भ्रष्टाचारानं त्यांच्या इतके हात कुणाचेच बरबटलेले नसावेत, असे त्यांचे कारनामे आम जनतेत प्रसिद्ध आहेत. याचं प्रत्यंतर असेच एका घटनेतून उघड झाले. अहिल्यानगर जिल्ह्यातून काही भाविक दर्शनासाठी त्र्यंबकेश्वर येथे जात असताना नाशिक शहरातील उड्डाणपुलाखाली वाहतूक पोलिसांनी त्यांना रोखले. मोठ्या प्रमाणात ही कारवाई सुरू असताना पोलीस कर्मचारी तसे बिझी होते. अशावेळी एका रिक्षावाल्यानं अडवणूक केलेल्या भाविकांकडे वाहतूक पोलिसांसाठी डील सुरू केली आणि हा प्रसंग मोबाईलमध्ये कैद झाला.
टाकतो तुझा मला काय घेणं देणं नाही मित्रा, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय त्याच्यातून पैसे नाही काढायचे.
पाच हा.
हजार वाचतील, हजार वाचतील.
हा, पण तुम्हाला त्यांनी सांगितलं का 500 द्या असं?
हा, तू दे 500, मी तुझ्या समोर नेऊन देतो.
नाही, पहिले विचारून घ्या, 500 नाही तर.
अरे तू 500 दे, मी तुझ्या समोर नेऊन देतो त्याच्या हातात.
नाही तर जाधव साहेब अजून बोलतील.
नाही नाही, मी ते तुझ्या समोर नेऊन देतो, मला तसेच तसे देऊन देतो. तुझे वाचतील 1500 रुपये. मला काय अडचण नाही, मला काय घेणं देणं नाही त्या.
500 रुपये, 500 रुपये द्यावाला ना.
500 देऊन टाका, निघून जा. मी माझे तुमच्या समोर नेऊन देतो त्याला, मला काय घेणं, तुमचे वाचतील. हा रिक्षात ए भाऊ, इकडे रिक्षात बस, 500 दे, मी बोलत देऊन टाक, वाचतील पैसे.
500 रुपये सांगणार 500 रुपये. हा.
3,500-4,000 दंड होईल, 500 बस रिक्षात.
हा, बोला.
जय
लय 500 ना.
एकच जण थांबा, एकच जण.
लय मापन जात अरे माप हो.
एकच जण ते. अरे एकच जण बस गाडी.
हा, मीच बसतो. 500 ना या 100 माकडे सर.
हा नाही, समोर आहे ना तुझ्या भाऊ.
नाही तर नाही हो, पण मग
अरे काय नाहीये, जा
होईल का 500?
अरे नको, पैसे देऊ नको तू.
जा. आहे
चालू नाही हो, तुम्हाला वाटेल चालू आहे.
नाही रे बाबा, त्याला मी नाही काय करत.
मग नाही.
जा तू जा, हे घ्या, जा.
नको त्या गोष्टी, मला ते नको ते पैसे. मी म्हाताऱ्या माणसापासून ते
नाही नाही, विषय काय तो साहेब, आम्ही बी लांबचे आहेत.
आहे दादा, आहे.
हा, 100 देतो तो फक्त, एवढा विषय होता.
अरे जाय.
अखेर रिक्षावाल्यांच्या मध्यस्थीला यश आले. उगाच तोहमत नको म्हणून भाविकांच्या वाहन चालकाने 5 नोटा रिक्षा चालकाकडे नाईलाजानं सुपूर्द केल्या. अशा प्रकाराने वाहतूक पोलिसांचे नवे फंडे समोर आलेत. Disha News, Nashik.